नमस्कार, मी आचल आणि तुम्ही बघताय लोकवाहिनी न्यूज चॅनलचं टॉप 10 महाराष्ट्र फास्ट बुलेटिन. एक नजर टाकूया महाराष्ट्रभरातील महत्त्वाच्या घडामोडींवर. मराठवाडा पदवीधर मतदारसंघ भाजपच लढवणार, अशोक चव्हाणांचं वक्तव्य. नवी मुंबईतील उलवे परिसरात नेपाळी कुटुंबातील 5 जण बेशुद्ध सापडले. संतोष बिरा लोहार मृत, उर्वरित 4 जण गंभीर, विषबाधेचा संशय, पोलीस चौकशी सुरू. जालन्यातील देऊळगाव राजा मार्गावर निलगाईच्या धडकेनं दुचाकीला आग, चालक गंभीर जखमी. राज्यातील 12,000 शिक्षक बदलीच्या प्रतीक्षेत, आंतरजिल्हा बदली रखडली, राज्यव्यापी आंदोलनाची तयारी. दिवाळीनंतर सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये मोठी घसरण, पण पुन्हा सोन्याचे दर वाढणार. राज्यासाठी पुढचे 2 दिवस महत्वाचे, मुंबईसह 26 जिल्ह्यांना पावसाचा इशारा. अरुण गवळीनंतर आता मुलाची दहशत, जमीन व्यवहारात कोट्यावधीची फसवणूक, कोर्टाकडून अटक करण्याचे आदेश. काँग्रेस आता अति डाव्या विचारांकडे झुकली, संवैधानिक संस्थांविषयी नकारात्मकता धोकादायक, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. जमिनीची नोंद करण्यासाठी चक्क महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या बनावट सही शिक्क्याचा वापर, डोंबिवलीतील घटना. आणि ठाकरेंच्या शिवसेना निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे फोडणार बोगस वोटिंग बॉम्ब, मुंबईच्या मतदार यादीतील घोटाळा उलगडणार. आणि यासह अन्य घडामोडीसाठी बघत रहा लोकवाहिनी न्यूज चॅनल. नमस्कार.